बायका म्हणल्या आताचा काळ बेकार आहे बरं का, तुमच्यापाशी आहे सगळं म्हणलं. माता माऊली दुनिया जाऊल्या, जीवन मानवाला पृथ्वीवर अवतार कोण?
हां.
बायकांचा मोठा वाटा आहे म्हणलं, कुणी दुनिया दावली? आपण पेरलं लगेच जर ती आपण मोडायचं म्हणलं तर पण पीक येतं का? बायकांनी जन्म आपल्याला मानवाला दिला पुरुषाला, आणि ती लगेच मारायला म्हटलं तुमच्या हातात देव का म्हणलं. दुसरी गोष्ट, जन्मस्थ टोपलं कुठं आहे? तुमच्या छातीवर आहे. चांगलं कळसं त्यातलं आपण खातो, टोपलं दूध पितो, तुमच्या अंगात रक्त टोपलं किती आहे, कष्ट आहे, स्वयंपाक करून घालणं ती दूध आहे. आणि त्यातनं बाहेर पडला माणूस का मग ही धरतीची टोपलं शिक्याव आहे, त्यात खाऊन मोठं होतोय आपण. मग ह्याची ओळख कोणी ठेवायची? काय बापाला मारायचं, काय करायचं, हे चुकीचं आहे म्हणलं. ह्याच्यावर काय गोष्टी सांगितल्या ते म्हणले बरोबर आहे. मला जमून गेलो सांग अशा काही गोष्टी आहेत. पुरुषा बायकापुढे पुरुषाला शून्य किंमत आहे, त्यांच्या हातात सगळं आहे.
असं ना?
ह्याला जलमला ठेवायचा का मारायचा? तसंच जमिनीत पीक केलं आपण लगेच मोडायचं का राखायचं आपल्यापाशी. म्हणजे शेवटी मोठी भेळ ह्या जगावर थोर कोण सगळ्यात?
हं.
हवा का पाणी?
हं.
हवा मोठी. मानव राजा काढतो, चित्राबा काढते, झाडं काढते, थोडी पाच मिनिट झोप घेते. जर हवेनं राजा काढली एक मला मिनिट पाहिजे, जग राहील का? सगळं हवे खेळ आहे. बाकी काय बी कमी जास्त चालेल, पण हवा एक तुम्ही सारखं रजा काढता, मला एक मिनिट हवा काढू द्या, जग खलास होईल सगळं. हवेनं रजा काढली, हवेला अजिबात रजाच नाही.
हवेला रजा काढून चालत नाही.
हां, मग सगळा रजा आहे. सूर्याला आहे, उगवते मावळते झोपते, चंद्राला आहे, बाकी मानवाला आहे, चित्राबाला आहे, सगळ्याला.
हं.
त्याला रजा आहे का? नाही. चोवीस नाही, चोवीस तास दुटी वाजवा लागते हवेला.
पण हवेला रजा नाही. हवेनं रजा एक मिनिट काढली तर काय होईल?
संपलं, बस मग झालं दुनियाला.
सगळं संपलं.
म्हणून तिला रजाच नाही द्यायला लागणार.
<chuckles>
लई मोठी ताकद कोणा कोणा दिली अशी. आणि तुम्ही हजार रुपयाचा मसाला घाला, मिठाशिवाय चव नाही. कशात किती ताकद बांधली कालवणाला आहे म्हणजे कोणाला काय दिली ताकद?
हं. मिठाशिवाय चव नाही.
हम्म.
मसाला कुठलाही टाका.
काय बी टाका, बाकी त्याला चव नाही. मग मीठ हजार हजार रुपये मसाला असते, साधं मिठात ताकद दिल्या.
पण मीठ टाकत नाही तर तुमचा मसाला झिरो आहे. हां.
म्हणजे जसं काय एवढा मोठा हाती मुंगी मारत्या आणि हाती लाकडं खातोय आणि साप माणसाला मारते, सापाचं मुंगास कुटकं करते.
हां.
म्हणजे काय चाललंय काय? आणि मग सगळा कुत्रं मारते. <laughs> म्हणजे ताकद कोणाची देवाने दिल्या. तसा मानवी जन्म सगळा श्रेष्ठ आहे. लय भारी काम मानवाचं, लय जागृत दैवत.